शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व शिवसेना पक्षाचा 58वा वर्धापन दिन वृक्षारोपण करून पाथर्डी गावाचे शिवसेना विभाग प्रमुख त्र्यंबक कोंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच हिरे शाळेच्या वतीने 58 नीम या जातीचे वृक्षारोपण हिरे शाळेच्या आवारात करण्यात आले. वृक्ष संवर्धनाची जबाबदारी शालेय विद्यार्थी तसेच शिवसेना विभाग प्रमुख त्र्यंबक कोंबडे यांनी घेतली आहे. येणाऱ्या काळात वाढणारे उन्हाचे तापमान बघता आज खरोखर वृक्षारोपणाची गरज निर्माण झाली आहे. निसर्गाचे जतन करण्याचे काम सर्व मानव जातीचे असून मोठ्या प्रमाणात यापुढे वृक्ष लावण्याचे कार्यक्रम हाती घेणार असल्याचे त्र्यंबक कोंबडे यांनी यावेळी सांगितले.
शिवसेनेचा 58 वर्धापन दिन पाथर्डी गाव येथे साजरा करण्यात आला. आम्ही वृक्षारोपण केलं आणि जी बाळासाहेबांनी शिकवण दिली, 80% समाजसेवा आणि 20% राजकारण, हा पायदांडा आम्ही सतत शिवसैनिकांनी चालू ठेवला. आणि आम्ही या निमित्त आज काही अपंग महिलांना, अपंग पुरुषांना काही मदत केली आम्ही आणि त्यांचे काही आधार कार्ड असतील, रेशन कार्डचं काम असेल, ते आम्ही बोलून वेळची वेळ पूर्ण करण्याचे आश्वासन आम्ही दिले आणि वृक्षारोपण पूर्ण शाळेमध्ये आम्ही लावण्याचा छंद धरला आणि हे वृक्ष प्रत्येकाने जोपासावे ही प्रत्येकाला विनंती केली. आणि इथून पुढं बाळासाहेबांच्या शिकवणीने असंच आम्ही काम पुढं चालू ठेवू. पाथर्डी गावातील सर्व ज्येष्ठ वर्ग इथं उपस्थित राहिला. सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या उपस्थितीत सदर वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी युवासेना प्रमुख बाळकृष्ण शिरसाट, दगुजी कोंबडे, खंडेराव धोंगडे, तानाजी गवळी, चंद्रभान कोंबडे, बाजीराव ढेमसे, मदन ढेमसे, कचरू जाचक, राम जाचक, संदेश एकमोडे, दादा मेढे, शरद दोंदे यांच्यासह परिसरातील नागरिक तसेच मनपा शाळेचे शिक्षक वर्ग उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.